सर्वाधिक सभासद नोंदणी करणाऱ्याला महामंडळावर संधी मिळणार आहे अशी घोषणा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी केली आहे. अनेक महामंडळांवर नियुक्त्या करायच्या आहेत, त्यामुळे जो अधिक सभासद नोंदणी करेल त्याला महामंडळावर घेतलं जाईल असं मंत्री हसन मुश्रीफांनी म्हटलंय.
कार्यकर्ते ईर्ष्या निर्माण केल्याशिवाय काम होत नाही. आपण महामंडळ समित्यावर सदस्य यासाठी जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करेल त्याला शेवटी पक्षाचं काम करणारा तोच आहे ना. आणि आपण त्यांनी सगळं माझं काम आपलं सांगितलं आहे, पक्षाची धोरणं सांगितलेली आहेत, लोकांना आकृष्ट करण्यासाठी सगळ्यात सोपा पक्ष आहे आमचा, असं आमचं मत आहे.
लोकांची कामं केली तरच पुढारी व्हाल असं मंत्री हसन मुश्रीफांनी म्हटलंय. तर जो जास्त सभासद नोंदणी करेल त्याला महामंडळावर संधी मिळेल अशी देखील घोषणा वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी केली आहे. लोकांची कामं केली तरच पुढारी व्हाल असं देखील त्यांनी म्हटलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी हे महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. अनेक महामंडळावर अनेकांच्या नियुक्त्या करायच्या आहेत, लोकांची कामं केली तरच तुम्ही पुढारी व्हाल असं देखील Hasan Mushrif यांनी म्हटलेलं आहे.
Zee twenty-four Taas.